अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री SwamiSamarth. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि याच्या सुरुवात करते. 15 डिसेंबर 2024 रविवार या दिवशी दत्तजयंती आलेली आहे. दत्तजयंतीनिमित्त 9 डिसेंबर ते 16 डिसेंबर अखंड नाम जप यज्ञ सप्ताह आपला सुरू होणार आहे. जेमतेम उद्याचा एकच दिवस मध्ये आहे आणि त्या सोमवारपासून म्हणजे परवापासून आपल्या अखंड नाम जप यज्ञ सप्ताह श्री गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाला सप्ताहाला सुरुवात होणार आहे. भरपूर सेवेकरी यंदा भरपूर सेवेकरी या पारायणाला उपस्थित राहणार आहे. सगळ्या दिंडोरी SwamiSamarth केंद्रामध्ये, मठामध्ये, जिथे कुठे मठ आहे, केंद्र आहे, तुमच्या घरापासून जवळ असेल, थोडंसं लांब असेल, पण त्याचा थोडाही विचार करू नका की केंद्र लांब आहे, पण तुमची नाव नोंदणी तिथे करा. सामूहिकरित्या केंद्रामध्ये, मठामध्ये नाव नोंदणी करून श्री गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाला सप्ताहाला तुम्ही बसा आणि नक्की नक्की अनुभूती घ्या. अतिशय दिव्य आणि अतिशय पवित्र अशा ग्रंथाच्या पारायणाला सप्ताहाला सुरुवात होणार आहे. हा चान्स परत नाही, मी खरंच सांगते. सामूहिकरित्या जे सेवेमध्ये फळ आहे किंवा सामूहिकरित्या जी सेवे केल्याने जी ऊर्जा आपल्याला मिळणार आहे मठामध्ये, केंद्रामध्ये, ती परत नाही. परत तुम्हाला पुढच्या वर्षी एप्रिलमध्ये पुण्यतिथीला, स्वामी समर्थांच्या पुण्यतिथीला तो सप्ताह भरतो. आपण घरामध्ये तर भरपूर वेळेस असे पारायण करूच, पण जी ऊर्जा केंद्रामध्ये, मठामध्ये या 7 दिवसामध्ये असते ना, ती खरंच मला मी सांगू शकणार नाही शब्दांमध्ये, इतकी ऊर्जा त्याच्यामध्ये असते. म्हणजे आता सुद्धा सांगताना माझ्या अंगावर शहारे येत आहे. मी अनुभूती घेतलेली आहे. दिवस रात्र तिथे स्वामींची सेवा, नाम जप, यज्ञ सप्ताह सगळं काही सुरू असतं 7 दिवस. काय करू आणि काय नाही असं होतं या 7 दिवसामध्ये. त्यामुळे मी सगळ्यांना, जे कोणी माझे व्हिडिओ बघतात, जे कोणी माझे सबस्क्रायबर्स आहेत, त्या सगळ्यांना मी विनंती करेल, कळकळीची माझी विनंती आहे मनापासून, भलेही तुम्ही माझे व्हिडिओ शेअर करा किंवा नका करू, पण नक्कीच आज एक विनंती माझी आहे तुमच्याकडून की बा तुम्ही स्वतः या पारायणाला तर तुम्ही बसा, सप्ताहामध्ये तुम्ही सहभाग घ्या, श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण तुम्ही करा, सामूहिकरित्या पण करा, नसेल शक्य घरामध्ये तरी करा 7 दिवसीय. पण नक्कीच मी सांगू इच्छिते की ज्यांना कोणाला या सप्ताहामध्ये नाही बसणं शक्य होत आहे, काही अडचण आहे, त्यांनी खरंच सांगते, तुम्हाला नाही शक्य तर तुम्ही तुमचे मित्रमंडळी, नातेवाईक, घरामधले एखादी व्यक्ती असेल किंवा कुणीही असेल, शेजारी पाजारी असेल, जे दुःखामध्ये आहे, अडचणीमध्ये आहेत, कारण की या जगामध्ये भरपूर असे दुःखित व्यक्ती आहेत ज्यांना भरपूर अशी समस्या, अडचणी आहेत की ज्यातून त्यांना मार्ग मिळत नाही आहेत. त्यामुळे कोणी कोणी शेवटचं टोक सुद्धा धरतं आणि आत्महत्या करण्याचा प्रयत्न करतं किंवा जीवन संपवत असतं, वैतागून गेलेले असतात अक्षरशः जीवनाला. तर अशा प्रकारे त्या दुःखित पीडितांना तुम्ही स्वामींचा मठ दाखवा, केंद्र दाखवा, हा मार्ग दाखवा. आणि त्या सप्ताहामध्ये एक दिवस बाकी आहे, आत्ताच नाव नोंदणी करा. त्यांना पण सांगा की ह्या एकदा तरी तू आयुष्यामध्ये श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करून बघ, सामूहिकरित्या केंद्रामध्ये चिंतामुक्त होशील. मी एवढं तुम्हाला सांगू शकते, चिंतामुक्त व्हाल तुम्ही. असं हे पारायण आहे. भरपूर जणांना अनुभूती या दिव्य ग्रंथाची आलेली आहे. तुम्ही सुद्धा अनुभूती घ्या, नक्कीच घ्या, कारण की यंदा मला तरी विश्वास आहे की यंदा भरपूर नवीन सेवेकरी आहेत जे या पारायणाला सुरुवात करणार आहे. कारण की जेवढे मला कमेंट्स येत आहेत, प्रश्न येत आहेत, त्याच्यावरून तरी मला वाटत आहे की प्रत्येकाची इच्छा आहे की दत्तजयंतीनिमित्त आम्हाला गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण प्रत्येकाला घरामध्ये कुठेतरी काहीतरी सेवा ही रुजू करायचीच आहे. तर आता प्रत्येक जणांनी किंवा सगळ्यांनी ठाम निश्चय केला असेलच की आपल्याला श्री गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाला सप्ताहाला बसायचं आहे किंवा संकल्पयुक्त इतर सेवा पण आपल्याला करायच्या आहेत. तर आता मी सांगू इच्छिते की तुम्ही टायटल, तुम्ही थंब पाहिलं असेलच आपल्या व्हिडिओचा की काय आहे, की तेच मी तुम्हाला सांगणार आहे की अतिशय महत्त्वाची ही गोष्ट आहे आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, जी म्हणजे जे कोणी घरामध्ये किंवा मठामध्ये श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायणाला बसणार आहेत, सप्ताहाला बसणार आहेत, त्यांनी आवर्जून एक सेवा रोज करायची आहे. सप्ताहाच्या 7 दिवसांमध्ये तुम्हाला करायची आहे. कारण की त्या छोट्या सेवेशिवाय म्हणजे तुम्ही पारायण जे पारायणाला बसले आहेत त्यांनाच मी सांगू इच्छिते, जे गुरुचरित्र ग्रंथाचे पारायणाला घरी किंवा केंद्रात बसले आहेत त्यांनी ही छोटी जी सेवा सांगणार आहे ती करायचीच आहे. त्या सेवेशिवाय तुमचं गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण हे अपुरं आहे, अधुरं आहे मी असं म्हणेल. कारण की कसं आहे, आपणास माहिती असेलच की गुरुचरित्र ग्रंथामध्ये भरपूर असे नियम आहेत, भरपूर असे आपल्याला नियम ते फॉलो करून किंवा नियम पाळून आपल्याला ते गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करायचं आहे. तर आता भरपूर जणांना ते कोणी नवीन सेवेकरी आहेत, जे पहिल्यांदा जे रुळलेले आहेत त्यांना माहिती आहे, त्यांच्याकडून ते नियम फॉलो होतील पण ते पाळतील पण, पण पण काही काही असे नवीन सेवेकरी आहेत की ज्यांना जे नियम आहेत गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाचे ते पालन करत असताना 7 दिवसामध्ये काही ना काहीतरी चुका घडतीलच, काही ना काहीतरी नकळतपणे चुका होतील. तर मग काय वाटतं आपल्याला मनामध्ये भीती वाटते की अरे आता मी गुरुचरित्र ग्रंथाचं पारायणाला म्हणजे सुरुवात केली आहे, नकळत माझ्या हातातून काही म्हणजे एखादा नियम नाही जमला मला किंवा नियम मोडला गेला माझ्याकडून, तर मी काय करू, मला दत्त महाराज माझ्यावर कोपतील का, माझ्यावरती रागवतील का, किंवा मला पाप लागेल का. तर नक्कीच याच्यामधूनच तुम्हाला म्हणजे कुठलेही तुम्ही पापाचे धनी होऊ नका यासाठीच या 7 दिवसांच्या पारायण काळामध्ये कुठलेही पाप, कुठलेही तुम्हाला म्हणजे दोष लागू नये यासाठी मी एक सेवा घेऊन आली आहे जी प्रत्येकाने करायचीच आहे या 7 दिवसामध्ये. त्याच्याशिवाय तुम्हाला गुरुचरित्र पारायण हे तुमचं संपूर्ण होणार नाही. ती सेवा काय आहे, कशी करायची आहे त्याबद्दल संपूर्ण तुम्हाला व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा आणि अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आहे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती नक्की पोहोचवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायणाला येत्या सोमवारपासून 9 डिसेंबर सुरुवात होणार आहे. खूप जणांचा असाही प्रश्न येतोय की ताई आम्ही 8 तारखेला सुरू करू का, 10 तारखेला सुरू करू का? करू शकता, पण केंद्रामध्ये नाही, मठामध्ये नाही, तुम्ही तुमच्या स्वगृही चालू करू शकता. जर तुम्हाला एका दिवसामध्ये काही अडचण असेल, दुसऱ्या दिवशी तुम्ही चालू करू शकत असाल, चालेल का, काही हरकत नाही. तर तुम्ही आधी किंवा नंतर चालू करू शकता. 9 तारखेला जरी, 9 तारखेला तर सगळ्या ठिकाणी सुरू होणार आहे मठामध्ये, केंद्रामध्ये, पण ज्यांना 8 तारखेला किंवा 10 तारखेला पारायण सुरू करायचं त्यांनी स्वगृही करावं. केंद्रामध्ये, मठामध्ये तशी परमिशन भेटत नाही, तिथे सामूहिकरित्या सेवेला एका दिवसाला सुरुवात होत असते. तर आता हे पारायण चालू असताना आपणास माहिती भरपूर असे नियम आहेत, खाण्याचे, पिण्याचे, झोपण्याचे, बसण्याचे किंवा आपले दिवसभरामधले जे काही नियम आहेत ते सगळे नियम आपणास माहिती आहेत, मी पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर केलेलेच आहेत. तर हे नियम पाळत असताना आपला कसं असतं, काही ना काहीतरी नकळतपणे एखादी चूक घडतेच. आपलं मन चंचल आहे किंवा वाचताना आपल्याला कसं होतं, आपण आता समजा पहाटेपासून आपण दुपारी 4 पर्यंत वाचू शकतो, तर या 7 दिवसामध्ये काय होणार, आपल्या झोपेचा थोडासा म्हणजे अपुरेपणा होणार, झोप थोडीशी कमी भेटणार आपल्याला, आराम थोडासा कमी होणार, कारण की आपल्याला लवकर उठावं लागतं, जास्त वेळ बैठक काम होणार आपलं, आणि त्यातल्या त्यात आपले नियम पण भरपूर आहेत खाण्यापिण्याचे, सात्विक आहार आपल्याला घ्यायचा आहे. तर हे सगळं करत असताना कुठेतरी आता आपल्याला कसं आहे, आता जे घरगुती आहेत बाबा लेडीज आहेत त्यांना सुद्धा घरातले काम आहेत, किंवा जे पुरुष मंडळी आहेत त्यांना सुद्धा जॉब आहे, या सगळ्या गोष्टी करून ते पारायण करणार आहेतच, ते त्याच्यामध्ये ते काही व्यत्यय आणणार नाही. पण हे सगळं करत असताना कुठेतरी आपल्या शरीराला थोडासा आराम हा कमी भेटणार आहे 7 दिवसामध्ये. तर हे करत असताना कसं होईल, आपली एक तर अपुरी झोपेमुळे आपण सकाळी लवकर उठू, आपण जे बॅचेस आहेत आपल्या केंद्रामध्ये तिथे आपण पारायणाला जाणार असो, तर ते पारायण करत असताना घरामध्ये किंवा केंद्रामध्ये सहज वाचत असताना आपल्याला जांभळा येणे, आळस येणे किंवा आपलं मन परावृत्त होणे, त्या गोष्टींमध्ये वाचण्यापासून परावृत्त होणे, किंवा दिवसभरामध्ये चुकून एखादी गोष्ट खाण्यात आली किंवा चुकून आपलं म्हणतात ना किंवा 7 दिवस मन पवित्र पाहिजे, कोणाबद्दल ईर्ष्या, कोणाबद्दल वाईट बोलायचं नसतं, चुकून आपल्या तोंडात एखादा शब्द आला, एखादा नियम आपला मोडला गेला, चुकून आपल्याला माहीत सवय नसते गादीवर बसा, म्हणजे गादीवर आपण नकळतपणे बसून जातो, पण आपण असं एकदम आपल्या मनात पण नसतं आणि नकळतपणे आपल्या बसल्या जातं, मग नंतर आठवतं की अरे आपल्याला पारायण सुरू आहे, आपल्याला बसायचं नाही गादीवरती. अशा काही काही चुका नकळतपणे घडतात, माझ्याकडूनही खूपदा घडल्या आहेत, तुमच्याकडूनही घडू शकतात. जे नवीन पारायणाला बसले आहेत त्यांना सांगू इच्छिते, जे रुळलेले आहेत त्यांच्याकडून पण सुद्धा ह्या चुका घडत असतात. तर त्या सगळ्यांनी काय करायचं आहे, श्री विष्णू सहस्रनाम स्तोत्र ही पोथी तुम्हाला केंद्रामधून आजच आणून घ्या. भरपूर लोकांकडे असेलच, कारण की श्री विष्णू सहस्रनामाची सेवा भरपूर जण करतात, गुरुवारी करतात, कोणी रोज वाचतं, त्यामुळे सगळ्यांकडे ही पोथी असेलच, नसेलच तर आजच आणून घ्या. ही पोथी अतिशय महत्त्वाची आहे. आता ही श्री विष्णू सहस्रनाम पोथी काय करणार आहे या पारायणाच्या 7 दिवसामध्ये, सप्ताह काळामध्ये, कारण की बघा ज्यावेळेस तुम्हाला म्हणतात केंद्रामध्ये किंवा तुम्ही पारायणाला बसणार आहात तर सोबत एक विष्णू सहस्रनाम पोथी आणा, किंवा घरी तरी तुम्ही विष्णू सहस्रनाम पोथी आणून ठेवा या 7 दिवसाच्या पारायण काळामध्ये. कारण आपण दिवसभरामध्ये ज्या काही आपल्या हातून चुका घडणार आहेत, चुका होणार आहेत, त्या पापांचं क्षालन होण्यासाठी, त्या पापातून मुक्त म्हणजे त्या पापाचे दोष न लागण्यासाठी आपल्याला श्री विष्णू सहस्रनाम पोथी वाचायची असते. हा नियमच आहे, मी खरं सांगतो तुम्हाला, हा नियमच आहे, मनाने काही सांगत नाही आहे, हा नियमच आहे. मी पण खूपदा जेव्हा जेव्हा मी पारायण केलं आहे गुरुचरित्र ग्रंथाचं, हे पोथी मी वाचली आहे. केव्हा वाचायची, आपण सकाळी पारायण करतो पहाटे 3 ते दुपारी 4 पर्यंत, तर ही दिवसभरात वाचायची नाही आहे, तर रात्री झोपण्याच्या अगोदर तुम्हाला श्री विष्णू सहस्रनाम पोथी ही वाचायची आहे. म्हणजे अंथरुणात जाण्याच्या आधी झोपणे, आपली सगळी कामं करून घ्यायची आणि झोपायच्या अगोदर आपल्या देव्हाऱ्यासमोर बसून, भले तुम्ही केंद्रात पारायणाला मठात बसले असाल तरी सुद्धा तुम्ही घरामध्ये देव्हाऱ्यासमोर बसून तुम्ही ही पोथी पठण करायची आहे.
जे कोणी घरामध्ये पारायणाला बसले आहेत त्यांनी सुद्धा त्यांच्या गुरुचरित्र ग्रंथाजवळ तुम्ही त्या पूजेमध्ये तुम्ही ही पोथी ठेवायची आहे. आणि तुमचं दिवसभरामध्ये वाचून झालं की रात्री जेवण वगैरे झाल्यानंतर तुम्हाला झोपण्याच्या अगोदर श्री विष्णू सहस्त्रनाम पोथीचं पठण करायचंच आहे. शॉर्टकट वगैरे काही मारायचं नाही, शब्दान शब्द तुम्हाला व्यवस्थित पठण करायचे आहेत. कारण की खरंच सांगते, श्री गुरुचरित्र ग्रंथ कधी कसं असतं, गुरुचरित्र ग्रंथाचे जे काही शब्द आहेत थोडेफार वाचताना आपले काही चुकू शकतात किंवा आपलं लक्ष विचलित होऊ शकतं. काही ना काहीतरी चुका ह्या घडतातच 7 दिवसामध्ये, किंवा दत्त महाराज परीक्षा बघतात, त्याच्यामुळे आपल्याला परावृत्त आपण होऊ शकतो त्या सेवेपासून किंवा पारायणापासून. त्यामुळेच तुम्हाला सांगते आहे की दिवसभरामध्ये ज्या काही नियमांचं आपलं उल्लंघन होणार आहे, ज्या काही चुका हातून घडणार आहेत, त्याच्यातून आपल्याला एकच गोष्ट वाचवू शकते, ती म्हणजे ही एकच सेवा जी श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र, जे तुम्हाला रात्री झोपायच्या आधी वाचायचंच आहे. 7 दिवस तुम्हाला कंटिन्यू रोज रात्री झोपताना वाचायचं म्हणजे वाचायचंच, हा नियमच आहे गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाचा. त्याच्यामुळे आजच ही पोथी आणून घ्या. 10 रुपयाला ही पोथी आहे, आता खूप वर्षाआधी घेतलेली पोथी आहे, आता काय किंमत आहे मला माहिती नाही, पण नक्की आणि नक्की मी तुम्हाला आवर्जून विनंती करेल की गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करत असाल तर ही पोथी आणा आणि ह्याचं वाचन रोज रात्री झोपायच्या अगोदर झालंच पाहिजे. हे माझी तुम्हाला खरंच सांगते हात जोडून विनंती आहे की असेलच की आता आपल्याला कुठली सेवा करायची आहे या 7 दिवसाच्या पारायण काळामध्ये. खरंच तुम्हाला मी अजूनही विनंती करेल की नक्कीच ही पोथी आणा आणि ह्या पोथीचं पठण करा. खूप महत्त्वपूर्ण आहे पोथी या 7 दिवसांमध्ये असणार आहे. कारण की कुठल्याही आपल्याला कसं असतं, आपलं पारायण चालू असताना आपल्या मनामध्ये एकच विचार असतो की नियम थोडेसे अवघड आहेत, ते नियम मी पालन करत असताना किंवा वाचन करत असताना चुकून माझ्या हातून जर मला आळस आला, जांभळी आली किंवा माझ्या हातातून एखादे शब्द वाचण्यात चुकले, काही काही शब्द अवघड असतात वाचण्यात चुकले किंवा दिवसभरामध्ये काही नियमांचं उल्लंघन झालं तर कुठेतरी आपलं मन खातं, कुठेतरी आपल्याला मला भीती वाटते की अरे माझ्याकडून ह्या नियमांचं उल्लंघन झालं, आता काहीतरी होणार तर नाही ना माझ्यासोबत, काही दोष तर लागणार नाही ना. तर नक्कीच घाबरू नका, त्यासाठी विष्णू सहस्त्रनाम पोथी घेऊन या आणि रोज रात्री झोपायच्या आधी याचं पठण करायला विसरू नका. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री SwamiSamarth.